येतं. याबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी मुंबई आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
भारत आणि इंग्लंड यांच्यामधला मुक्त व्यापार करार, ज्यावरती गेल्या 2 दशकांपासून चर्चेच्या 16 फेऱ्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यावरती चर्चा करण्यासाठी इंग्लंडचे वाणिज्य मंत्री हे भारत भेटीवरती आहेत आणि पुन्हा एकदा या मुक्त व्यापार करारावरती चर्चेचा एक नवी फेरी ही पुन्हा एकदा सुरू करण्याचं दोन्ही देशांनी मान्य केलेलं आहे. आणि हा एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचा करार आहे, किंबहुना भारताचं युरोपियन महासंघातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण, जो आता नंतर युरोपियन महासंघाच्या बाहेर पडला असा इंग्लंड सारखा देश हा एक पश्चिम युरोपमधला एक महत्त्वपूर्ण देश आहे आणि त्याच्याबरोबर हा व्यापार कराराविषयीच्या ज्या चर्चा आहेत त्या देखील चालू आहेत. या चर्चेचा जो शेवटची फेरी झालेली होती ही प्रामुख्याने मार्च महिन्यामध्ये झाली होती मागच्या वर्षीच्या, आणि ती फेरी त्यानंतर भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि त्यानंतर ह्या चर्चेमध्ये खंड पडलेला होता. दरम्यानच्या काळामध्ये भारतामध्ये जरी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे पुन्हा सत्तेमध्ये आलेलं असलं तरी इंग्लंडमध्ये मात्र आता लेबर पक्षाचं सरकार आहे आणि तिथं जो सत्तापालट झालेला आहे त्यांनी देखील थोडासा वेळ घेतला हा संपूर्ण जो करार आहे याच्या संदर्भामध्ये विचार विनिमय करण्यासाठी, आणि आता पुन्हा एकदा ते या करारासाठी चर्चा पुन्हा सुरू करण्यासाठी तयार झालेले आहेत. हा जो मुक्त व्यापार करार आहे यामध्ये एकूण 26 प्रामुख्याने क्षेत्र आहेत की ज्याच्यावरती भारत आणि इंग्लंड या दोघांमध्येही आयात शुल्क जे आहे ते शून्यावरती आणलं जाईल. या 26 पैकी साधारणतः 21 असे क्षेत्र आहेत ज्याच्यावरती सहमती झालेली आहे, दोघांमध्ये एक वाक्यता आहे. मात्र 5 क्षेत्र अशी आहेत की ज्यावरती अजूनही संवाद म्हणा किंवा त्यावरती अजूनही सहमती ही विकसित व्हायची आहे. त्यात प्रामुख्याने काही बाबी ह्या भारताकडनं गोष्टी प्रलंबित आहेत, काही इंग्लंडकडनं प्रलंबित आहेत. भारताच्या काही इंग्लंडकडनं अपेक्षा आहेत, इंग्लंडच्या काही भारताकडनं अपेक्षा आहेत. प्रामुख्याने ज्या वेळेला भारताच्या इंग्लंडकडनं अपेक्षाचा विचार आपण करतो आणि त्याचा समावेश या मुक्त व्यापार करारामध्ये झालेला आहे तो म्हणजे भारतामध्ये आता स्किल्ड ह्युमन रिसोर्स मोठ्या प्रमाणावरती आहे आणि भारत हा जवळपास जगामध्ये स्किल्ड ह्युमन रिसोर्स निर्यात करणारी एक मोठी फॅक्टरी अलीकडच्या काळामध्ये बनलेला आहे. आणि आता इंग्लंडमध्ये अशा प्रकारचं जेव्हा मॅनपॉवर जातं त्यावेळेला त्यांची इंग्लंडमधली जी प्रवेश आहे ती सुकर व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातनं काही अटी ह्या इंग्लंडनी देखील शिथिल करणं गरजेचं आहे. मात्र त्या संदर्भामध्ये अजूनही चर्चा ह्या चालू आहेत. इंग्लंडच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर प्रामुख्याने 2 गोष्टींसाठी या मुक्त व्यापार करारावरची चर्चा अडकून राहिलेली आहे आणि ती म्हणजे एक आहे मदिरेचं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये भारताकडनं मोठ्या प्रमाणावरती आयात शुल्क इंग्लंडमध्ये बनलेल्या मदिरेवरती लावलं जातं. ते आयात शुल्क भारताने कमी करावं जेणेकरून इंग्लंडमध्ये बनलेली मदिरा ही भारतामध्ये मोठ्या प्रमाणात विकली जाऊ शकेल. हा एक अत्यंत महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे.
आणि दुसरा जो मुद्दा आहे तो ऑटोमोबाईल क्षेत्रामधला आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये देखील भारतामध्ये डोमेस्टिक इंडस्ट्रीजला प्रोटेक्ट करण्यासाठी भारताने आयात शुल्क हे वाढवलेलं आहे, त्यामुळे ते देखील कमी करण्यात यावं. असे काही क्षेत्र आहेत की ज्याच्यामुळे अजूनही हा मुक्त व्यापार करार जो आहे तो पूर्णत्वाला जात नाहीये आणि दरम्यानच्या काळामध्ये काही तांत्रिक त्याच्यामध्ये विलंब लागण्याचे कारण देखील होती. आता यातला मुख्य मुद्दा असा आहे की या संपूर्ण मुक्त व्यापार कराराकडे एक पूर्व अट म्हणून पाहिलं जातं. भारताचं जसं इंग्लंड बरोबर मुक्त व्यापार कराराच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे, त्याचप्रमाणे भारताच्या युरोपियन महासंघाबरोबर देखील मुक्त व्यापार करार करण्यासंदर्भामध्ये चर्चा ही चालू आहे आणि त्यांच्याकडे देखील बऱ्यापैकी असेच मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे तो देखील चर्चा या गेल्या 2 दशकांपासून प्रलंबित राहिलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये लेबर स्टँडर्डचे काही महत्वाचे मुद्दे हे पुढे आलेले आहेत, चाइल्ड लेबरचा इश्यू आहे, ह्युमन राईट्सचा इश्यू आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे अजूनही व्यापार करार पूर्णत्वाला येत नाहीयेत. मात्र भारताच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर भारतापेक्षा सुद्धा जास्त इंग्लंडला भारताबरोबर मुक्त व्यापार करार करणं हे गरजेचं झालेलं आहे. कारण एकूणच युरोपमध्ये आणि इंग्लंडमध्ये आपण आता आजची परिस्थिती जर पाहिली तर कोरोनानंतरच्या काळामध्ये उद्योगधंद्यांच्या विकासावरती नकारात्मक परिणाम झालेले आहे, औद्योगिक विकासाचा दर घटलेला आहे, एकूणच आर्थिक विकासाचा दर हा 2 ते 3% आलेला आहे, तिथं महागाई मोठ्या प्रमाणावरती आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनतेला लागणाऱ्या ज्या गरजेच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्या देखील खूप महाग आहेत. या दृष्टिकोनातून इंग्लंडला भारताची फार मोठी मदत होणार आहे, कारण भारतीय वस्तू ज्या आहेत त्या इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या पण जातात आणि भारतीयांची संख्या देखील इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे इंग्लंडला त्याची खूप जास्त गरज आहे. भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ह्या मुक्त व्यापार कराराचा इंग्लंडकडनं भारतामध्ये होणाऱ्या गुंतवणुकी असतील, त्याचप्रमाणे इंग्लंडचं तंत्रज्ञान जे भारताकडे येणार आहे त्या दृष्टिकोनातनं दोन्ही देशांना याचा फायदा होऊ शकतो. एकूणच हा जर मुक्त व्यापार करार झाला तर हा 141 अब्ज डॉलर्स व्हॉल्यूमचा हा मुक्त व्यापार करार आहे. त्यामुळे दोन्ही देशांमधला जो व्यापार आहे तो मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. दुसरं असं आहे की भारताचे जेही आतापर्यंत मुक्त व्यापार करार झालेले आहेत ते प्रामुख्याने ईस्टर्न जे शेजारी आहेत, आपले पूर्वेकडचे शेजारी आहेत, विशेष करून आसियान संघटनेचे जे सदस्य देश आहेत त्यांच्याबरोबर भारताचा मुक्त व्यापार करार झालेले आहेत आणि इस्लामिक देशांमध्ये UAE बरोबर आपला मुक्त व्यापार करार झालेला आहे. मात्र पश्चिम युरोपमध्ये 3 देश जर छोटे देश स्कॅन्डिनेव्हियन देश सोडले ज्यांचा नुकतंच भारताने त्यांच्याबरोबर मुक्त व्यापार करार केलाय, पश्चिम युरोपमधला इंग्लंड हा एक मोठा देश आहे की ज्याच्याबरोबर भारताचा मुक्त व्यापार कराराविषयीच्या चर्चा या गेल्या काही वर्षांपासून चालू आहे. तो पूर्ण होणं हे भारतासाठी देखील गरजेचं आहे, कारण आता भारतातनं बनलेल्या मेक इन इंडिया असेल, आत्मनिर्भर भारत असेल, त्यामुळे भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंगला चालना मिळालेली आहे. भारतामध्ये वस्तू बनवून ते आता निर्यात देखील व्हायला लागल्या आणि युरोपची बाजारपेठ, इंग्लंडची बाजारपेठ ही भारतीय वस्तूंसाठी अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. दुसरं असं आहे की आयमेक सारखा प्रकल्प आता होऊ घातलेला आहे, ज्याच्यामध्ये India Middle East Europe economic corridor ही संकल्पना भारतामध्ये 2023ला जे G20चं संमेलन झालं होतं तेव्हा अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बायडन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्तपणे आयमेक प्रकल्पाची घोषणा केलेली होती. आता भारतातनं इंग्लंडमध्ये जेव्हा जहाजाच्या माध्यमातून, समुद्राच्या माध्यमातून एखादी वस्तू जाते तेव्हा त्याला एकूणच प्रवासाला 46 दिवस लागतात. मात्र जेव्हा आयमेक्स सारखा प्रकल्प येईल तेव्हा 17 दिवसांमध्ये कधी रेल्वेच्या माध्यमातून, कधी जमिनीच्या माध्यमातून आणि कधी समुद्राच्या माध्यमातून ही वस्तू साधारणतः 17 दिवसांमध्ये युरोपच्या भूमीवरती पोहोचू शकेल. त्यामुळे इकडं मुक्त व्यापार करार जर झाला, युरोपियन महासंघाबरोबर मुक्त व्यापार करार झाला आणि दुसरीकडे आयमेक्स सारखा प्रकल्प पूर्णत्वाला गेला तर निश्चितपणे जो व्यापार आता युरोप बरोबरचा भारताचा 150 अब्जाचा आहे तो 300 अब्ज व्हायला देखील वेळ लागणार नाही. तर भारताने देखील याचा सकारात्मक दृष्टिकोनाचा विचार केला पाहिजे. मला असं वाटतं दोघांसाठी विन विन सिच्युएशन ही मुक्त व्यापार कराराची आणि त्याच्या अनुषंगाने एकूणच युरोप बरोबर, पश्चिम युरोप बरोबर विशेष करून भारताचा व्यापार वाढणं, कारण चीनने तिथं मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे भारताला जर चीनची या क्षेत्रामध्ये बरोबरी करायची असेल तर अशा स्वरूपाचा मुक्त व्यापार करार भविष्यामध्ये भारताला युरोपमध्ये आर्थिकदृष्ट्या आपला पाय रोवण्यासाठी मदतीचा ठरू शकतो.